अक्षरा आणि नेत्राच्या अभिनयाच्या प्रेमात तर संपूर्ण महाराष्ट्र आहे. अक्षरा अधिपती आणि नेत्रा अद्वैतची जोडी मालिकांमध्ये गाजते. ह्या जोड्यांचं प्रेम तर तुम्ही टीव्ही स्क्रीनवर पाहतच असाल, पण आज तुला शिकवीन चांगलाच धडामध्ये अक्षराची भूमिका साकारणारी shivani rangole आणि सातव्या मुलीची सातवी मुलगीमध्ये नेत्राची भूमिका साकारत असलेली तितिक्षा तावडे आज आपल्या प्रेमाच्या व्यक्तींविषयी बोलत आहेत आणि आपले व्हॅलेंटाईन डेचे प्लॅनही शेअर करत आहेत. shivani rangole सांगते की माझ्या जीवनातील ती खास व्यक्ती सर्वांनाच माहिती आहे, तो विराजच आहे. आमच्यामध्ये पती पत्नीच्या नात्याआधी आमची मैत्री आहे, ज्यामुळे नात्यांमध्ये एक वेगळाच ताजेपणा आहे आणि आसपास शांततापूर्ण वातावरण निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न असतो. आम्ही जेव्हा एकत्र असतो तेव्हा एकमेकाला आवडणाऱ्या गोष्टी करतो. आमचा व्हॅलेंटाईन डेचा प्लॅन असा आहे की दोघांनाही घरचं खाण्याची आवड आहे, तर काहीतरी घरीच बनवून खायला आम्हाला दोघांना आवडेल आणि एखादी छान फिल्म किंवा सिरीज बघू. विराजसला मला ह्या माध्यमातून सांगायचं आहे की तू नवरा होण्याआधी माझा मित्र आहेस आणि याचा मला खूप आनंद आणि अभिमान आहे. दहा बारा वर्षांपूर्वी आपण एकमेकांना ओळखतो आणि आपण एकमेकांची प्रगती होताना पाहिली आहे आणि प्रत्येक टप्प्यावर माझी साथ दिली आहेस. तर जसा आहेस तसाच राहा, कधीही बदलू नकोस. तितिक्षा तावडे म्हणते, प्रेम करण्याच्या बाबतीत मी खूप एक्सप्रेसिव्ह आहे. ज्या व्यक्तीवर माझं प्रेम आहे त्यांना वेळ देणं, त्यांच्याशी सतत संपर्कात राहणं आणि त्यांना जाणीव करून देणं की तुमची काळजी करायला मी आहे, ही माझी प्रेम व्यक्त करण्याची पद्धत आहे. माझ्या त्या प्रिय व्यक्तीला म्हणजे सिद्धार्थ बोडकेला एक निरोप देईन की प्रेम काय आहे हे कोणी अजून डिकॉड नाही केलंय, तर आपण दोघे मिळून ते डिकॉड करण्याचा प्रयत्न करू. थोडं तू चूक, थोडी मी चुकते आणि चुकीतून शिकून मोठं होऊन आणि भरभरून प्रेम करायला शिकू. चौदा फेब्रुवारीला सातव्या मुलीची सातव्या मुलगीचं शूट करत असणार, पण त्यानंतर जो काही थोडा वेळ मिळणार तो मी सिद्धार्थसोबत घालवणार आहे. तेव्हा पाहायला विसरू नका तुला शिकवीन चांगलाच धडा रात्री आठ वाजता आणि सातव्या मुलीची सातवी मुलगी रात्री साडेदहा वाजता.